शिव जन्मने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिव जन्मने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला.
अरे बोल बजरंग की जय, अरे बोल बजरंग की जय, के लाल महाबली की जय, अरे बोल बजरंग की जय.
पोलादपूरमध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. पोलादपूर तालुक्यात सर्वत्र श्रीराम जन्मोत्सव अत्यंत धूमधाम आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. विशेषतः पोलादपूर शहरातील पुरातन श्रीराम मंदिर पिंपळपार भैरवनाथ नगर येथे या दिवशी विशेष उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सकाळी मंदिरात दुग्धाभिषेक, भजन आणि रामरक्षा स्तोत्र पठण करण्यात आले, ज्यामुळे भक्तांमध्ये एक आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. दुपारी ठीक 12 वाजून 5 मिनिटांनी प्रभू श्रीरामाचा पाळणा बोलून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर महाआरती घेण्यात आली आणि आंब्याचे पन्हे व सुंठवड्याचे प्रसाद भक्तांना वितरित करण्यात आले. यानंतर पोलादपूर शहरातील जुने राम मंदिरापासून श्रीरामांची पालखी व चित्ररथ यांचा भव्य सोहळा काढण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम प्रतिष्ठान पोलादपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. सोहळ्यात डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरलेला पाहायला मिळाला. फटाक्यांच्या आतिषबाजीने वातावरण संपूर्ण पोलादपूर दुमदुमले होते. विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे श्री बजरंगबलीच्या रूपात सजवलेली भली मोठी मानवी रूपातील भक्तांची तादाद. संपूर्ण राम भक्तांना श्री सिद्धशेठ युवा मंचाकडून लाडू वाटप करण्यात आले, त्यामुळे वातावरण आणखीन भक्तिपूर्ण बनले. यावेळी पोलादपूर शहरातील नवतरुण आणि ज्येष्ठ रामभक्त भावनिक झाले होते आणि संपूर्ण शहर भगवामय झाले होते. प्रत्येक मार्गावर श्रीरामाच्या जयघोषाने वातावरण गजरात आले होते. श्रीराम जन्मोत्सवाच्या भव्य सोहळ्यात पोलादपूर शहरातील नागरिक, भक्तगण, विविध संस्थांच्या उपस्थितीमुळे एक अत्यंत धार्मिक आणि उत्साही वातावरण तयार झाले. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
या श्रीराम प्रतिष्ठान पोलादपूरतर्फे जी ramnavami साजरी करण्यात आली, त्या साजरी ramnavami चे हे तिसरं वर्ष चालू आहे आणि या तिसऱ्या वर्षामध्ये ही आज जी मिरवणूक वगैरे झाली आणि जे काही दिवसभर कार्यक्रम केला त्या आणि ज्या कार्यक्रमाला ज्या ज्या लोकांनी आर्थिक योगदान दिलं आणि ज्या ज्या लोकांनी आर्थिक, शारीरिक, प्रत्येक कायिक, वाचिक या सगळ्या प्रकारे जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने मी त्यांचा ऋणी आहे आणि आज इथे ही सांगता या कार्यक्रमाची सांगता झाली असं मी जाहीर करतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.